आम्हाला जाऊ दे आतमध्ये.
हे थांबा रे.
थांबा जरा.
बघा, हे तुम्हाला मी सांगतो,
जाऊ द्या साहेबांना, आत जाऊ द्या.
बोलतो मी जरा मागते.
हे मला माहित नाही, त्यांना बोलवा आतमध्ये, बाहेर बोलवा. मला त्यांचं तोंड पण बघायची इच्छा नाही. त्यांना येऊ देत बाहेर.
बाहेर बोलव ना.
मग त्यांना बाहेर काय बोला सांगायचंय ना ते मी सांगतो काय सांगायचंय ते.
पूर्ण दिवस आतमध्ये होते ते.
त्यांना बोलवा, एक तर त्यांना बोलवा, नाही तर मला आतमध्ये पाठवा.
ऐका तुम्ही, तोपर्यंत जरा आपले लोक जर
नाही, बिलकुल नाही. कशासाठी आत बाहेर राहणार? या लोकांच्या नाही, यांच्या मर्जीप्रमाणे चालतं काय? यांच्या मर्जीप्रमाणे चालणार?
मर्जीप्रमाणे आहे, आपला अधिकार आहे, परंतु असा रस्ता अडवता येणार ना आपल्याला.
मग रस्ता कोणाचा रस्ता अडवलेला आहे मी?
गेट यांनी बंद केलाय.
आता त्या लोकांनी आमचे सगळे रस्ते अडवले.
तुम्ही बोलणार, मी बोलतो ना यांच्याबरोबर.
आता गेट कोणी बंद केले? आता गेट कोणी बंद केले? आम्ही केले बंद गेट. आमचे सगळे लोक बाहेर उभे होते. आता माझ्या आतमध्ये जाण्यासाठी गेट बंद केला म्हणून लोक सगळे पुढे आले. हा गेट उघडा, सगळे लोक जातील. ज्याला जायचं हॉटेलमध्ये, आम्ही पैसे भरून चहा पिऊ.
बरोबर आहे.
एवढ्या.